नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र गायकवाड. माझे डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं भोगेश्वर देवस्थानच्या जमिनीवरचा अतिक्रमणचा ताबा काढून टाकावा यासाठी मागच्या दिवसापासून आंदोलन चालू आहे आणि ते आंदोलन चालू असताना सुमित जैन या अतिक्रमण केलेल्या व्यापाऱ्यानं, तुम्हाला सांगतो, दोन महिन्यापासून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून आणि वेगवेगळ्या पद्धतीनं षडयंत्र करून माझं आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा प्रयत्न अजूनपर्यंत सुरूच आहे. रात्री दोन वाजता सुमित जैन व त्याचे कामगार आणि त्याची गाडी पिकअप हे आंदोलनच्या ठिकाणी जाऊन माझ्या ल आंदोलनाचे बोर्ड काढून आतमध्ये घुसून, तुम्हाला सांगतो, <clears throat> granite फरशी चोरून नेण्याचा त्याचा प्रयत्न चालूच होता. आणि रात्री दोन वाजता माझ्या कार्यकर्त्यांना फोन केल्यानंतर आम्ही तो रंगे हात प्रयत्न पका रंगे हात त्याची चोरी पकडल्यानंतर पोलीस स्टेशनला फोन करून पोलीस कर्मचारी बोलवून त्याचा फरशी चोरून नेतानाचा पिकअप व ड्रायव्हर त्याला पोलिसांच्या हवाली केलेला आहे, पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी त्याच्या ड्रायव्हरने विनंती करून आमच्या त्या आंदोलनच्या ठिकाणी आतमध्ये असलेला पिकअप टेम्पो टेम्पो मान्य कुकडे साहेब यांच्या मध्यस्थीने टेम्पो घेऊन गेला. माझे हप्ते तटल्यात, माझी परिस्थिती बेकार आहे, मी गरीब आहे असे म्हणून टेम्पो घेऊन गेला आणि पंधरा दिवसापासून त्या टेम्पोने फरशी चोरून नेण्याचं कार्य या सुमित जैनचं चालू होते आणि ते फरशी चोरीचा गुन्हा खोटा परत दाखल माझ्यावर व किशोर राऊत यांच्यावर करण्याचा त्याचा डाव रात्री आम्ही हाणून पाडला. तर अशा ह्या नीच अवलादीचा मी जाहीर निषेध करतो.
मित्रांनो, गेले पासष्ट दिवस झाले आमचं शांततेच्या मार्गानं आणि कायद्याच्या चाकोरीत राहून आम्ही आंदोलन करीत आहोत. तरी ह्या शहामामाने व त्याच्या मुलांनी चेतन जैन व सुमित जैन यांनी विविध प्रकारचे आमच्यावर षडयंत्र करायचे प्रयत्न केलेले आहेत आणि आम्हाला न्याय देण्यासाठी जे आमच्या मागं खंबीरपणे उभा आहेत राजेंद्र गायकवाड सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्यावर त्यांनी खोटा गुन्हा दाखल करून आम्हाला आमच्यावर अन्याय करायचा प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांना सांगण्यात येतं आहे की ही शहामामा दररोज वेगवेगळे प्रकारचे षडयंत्र करून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करीत आहे. आमच्या परस्पर तिथनं माल घेऊन जातो आणि आमच्यावर खोटा दु गुन्हा दाखल करायचा प्रयत्न क करण्याच्या तयारीत आहे. आज दुपारी आज रात्री दोन वाजता आमच्या निदर निदर्शनास आलं की ही रात्री गपचूप दरवाजा उघडून, गेट उघडून आतल्या फरशा घेऊन जात आहे असं निदर्शनास आमच्या आलं. त्यावेळेस आम्ही रितसर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे.